shaleya aathavani या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बालभारती मराठी या पाठ्यपुस्तकातील आमची शिल्लक हा पाठ घेणार आहोत. एक दिवस पाऊस पडत होता. दत्तू व हौशी आपापल्या शाळांना गेली होती. टिळक शिकवायला गेले होते. घरी मी एकटीच होते. दाराशीच काही निवडीत बसले होते. तो दाराशी एक मुलगी भीक मागायला आली. तिचा नुसता हाडांचा सापळा राहिला होता. मुलीचे डोके पाटी एवढे, अंगात काही त्राण उरलेला नाही, डोळ्यात प्राण आलेला आहे. अंगावर एक जीर्ण फाटके असे लज्जारक्षणापुरते हातभर कापड, हातात टीनपाट अशी येऊन ती दारात पावसात उभी राहिली. तिच्या तोंडावर डाग दिल्याचे ताजे वन दिसत होते. प्रथम मी तिला घरात घेतले व तिची विचारपूस करू लागले. तुला भीक मागायला आवडतं का घरात राहायला आवडतं? भीक मागायला. तू माझ्याजवळ राहतेस का? हो. तुला कोण कोण आहे? कोणी नाही. सर्वांनी मला सोडून दिलं आहे. माझं गावही फार लांब आहे. अशा तऱ्हेने बोलणे चालणे झाल्यावर मी आपल्या मनाशी तिला ठेवून घेण्याचे ठरवले. तिला नाऊ घातले व हौशीचे एक लुगडे नेसायला दिले. पण एवढ्यानेच तिचे स्वरूप किती पालटले. संध्याकाळी मुले व टिळक घरी आल्यावर ही मुलगी पाहून त्यांना कुतूहल वाटले. हे काय आहे? हे दुष्काळाचं चित्र आहे. मी हिला घेतली. कशाला? आपल्याला हौशी आहे. देवानं ही तारा दिली, आणखी आणखी ही दया दिली. मला हिची दया आली व देवानंही हिच्यावर दया केली. बरं, काही हरकत नाही. तिचे नाव दया ठेवले. थोड्याच वेळाने शेजारपाजारच्या कित्येक ख्रिस्ती बाया आमच्याकडे आल्या. अहो साहेब, ही मुलगी कोणाची आहे ठाऊक आहे का? नाही. का? अहो, ही मांगाची आहे ना. मग तुम्हाला काही नाही वाटतं त्याचं? काही नाही. का? आम्हाला मांग, महार, ब्राह्मण वगैरे सगळे सारखेच आहेत. तुम्ही आमच्याही पुढे गेलात. आम्हाला नाही चालायचं हे. असे म्हणून त्या बाया गेल्या व पुढे कित्येक दिवस त्यांनी आमचे घर वर्ज्य केले. टिळकांनी मात्र यापुढे घरात महार, मांग वगैरे सर्व जातीचे कामगार ठेवण्यास सुरुवात केली. दया आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी एक पोक्तवयाची मांगीन टिळकांशी भांडायला आली. दया भीक मागत मागत ह्या म्हातारीकडे गेली होती. म्हातारीने तिला आसरा दिला. दया भीक मागून आणायची. म्हातारी तिला घरात राहू द्यायची व दोघींचे पोट दयेच्या भिकेवर चालायचे. तिला तुमच्या घरी येऊन किती दिवस झाले? आठ दिवस. तेवढ्यावर तिजवर मालकी हक्क स्थापन करतेस काय? अन हे डाग कुणी दिले तिच्या गालांवर? मला ठाऊक नाही. खोटं बोलतेस थेरडे. डाग दोन तीन दिवसांचे दिसतात. खरं सांग, नाहीतर तुला पाठवतो तुरुंगात खडी फोडायला. हो ना करता करता ती कबूल झाली की पोरगी भरपूर भीक आणीना. तेव्हा तिच्या गालाला उलीसक कोलीत लावलं. मग मात्र टिळक फारच संतापले व म्हातारी पळून गेली. पुन्हा तिने कधी तोंड दाखवले नाही. दोन्ही मुली शाळेत जाऊ लागल्या. दोघींनाही एकाच वर्गात घातले. हळूहळू त्या मराठी तिसरीत गेल्या. आम्हाला ह्या मुलींकडून काडीचाही त्रास झाला नाही.
त्यांनी चोरी लबाडी वगैरे कधीच काही केले नाही. घरात अगदी घरच्यासारख्या त्या वागत. शेण लावणे, खरकटे हात धुणे वगैरे गोष्टी न सांगता शिकल्या. चटण्या, कोशिंबीर, पापड, लोणची त्यांना करता येऊ लागली. स्वयंपाकात सुद्धा त्या हुशार झाल्या. पुढे पुढे दुष्काळाचे स्वरूप फारच उग्र भासू लागले. त्यातच मिशनला काही तूट आली का काही झाले, पण त्यांनी बोर्डिंगमधून काही मुले काढून टाकली. गावात जिकडे तिकडे खळबळ उडाली. मुलांना कुठेच काही आधार नव्हता. सुगंधराव करमरकरांनी टिळकांना ही बातमी येऊन सांगितली. टिळकांना आधी ह्याबद्दल काही माहिती नव्हती. ही बातमी ऐकून टिळकांना फारच वाईट वाटले. ते मजकडे आले व म्हणाले, अशीच बावीस मुलं मिशननं एकाएकी आपल्या शाळेतून काढून टाकली आहे. ती अन्नान्न करून मरतील. आता काय करायचं? त्या दिवशी आमच्याजवळ शिल्लक सव्वा रुपया व घरात साठवणीत सव्वाशेर ज्वारी होती. पण आमची मोठ्यात मोठी शिल्लक म्हणजे देवावरचा विश्वास. ती मात्र अगदी भरपूर होती. आम्ही दोघांनी जमिनीवर आपली मस्तके ठेवून मनोभावे परमेश्वराची प्रार्थना केली. नंतर दोघांनी एकमेकांना वचन दिले की आपले अन्न व ह्या मुलांचे अन्न ह्यात काहीच फरक करावायचा नाही. जी काय ज्वारी बाजरीची भाकरी मुलांना मिळेल तीच आपणही खायची. दत्तूला आम्ही आमच्याजवळ बोलावून घेतला. त्याला सांगितले, बाळ पहा, तुझे भाऊ आज उपाशी रानावनात फिरत आहेत. आम्ही त्यांना आपल्या घरी आणणार आहोत. ते जे खातील ते तुला खावं लागेल. खाशील ना? दत्तू म्हणाला, हो, मी त्यांच्याबरोबरच जेवीन, खाईन, भांडणार नाही. आणि पुढे मुले आणल्यावर ती जाईपर्यंत ती खात तेच अन्न दत्तूने खाल्ले व आपले वचन पाळले. अशा प्रकारे हा पाठ इथेच संपला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.